वाढतोय उन्हाळा, तब्येत सांभाळा. त्याचं कारण असं आहे की हवामान खात्याच्या अंदाजानुसार सध्या वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे पृथ्वीचे तापमान वाढत आहे. त्यामुळे मार्च महिन्यापासूनच आपण राज्यातील अनेक भागात तापमान वाढताना पाहत आहोत. जिल्ह्याच्या तापमानाचा पारा देखील वाढतो आहे. सर्वसाधारणपणे एखाद्या प्रदेशात सलग 3 दिवस नेहमीच्या कमाल तापमानापेक्षा वातावरणातील तापमान 3 अंश सेल्सिअसने जास्त असेल तर त्यांना उष्णतेची लाट असे म्हणतात. सलग 2 दिवस एखाद्या भागात तापमान 45 अंशापर्यंत पोहोचणार असेल तेव्हा तिथे उष्णतेच्या लाटेची जास्त शक्यता असते. म्हणून 45 अंश सेल्सिअसच्या जवळ आता सध्या आपण काही ठिकाणी जात असल्यामुळं आपल्याला ही काळजी घेणं भाग आहे. साधारणपणे एप्रिल, मे आणि जून या महिन्यात उष्माघाताचा प्रादुर्भाव होऊ शकतो, तेव्हा आपण काही गोष्टी पाळणं आवश्यक आहे. आपण हे करा: पुरेसं पाणी प्या, प्रवासात पाणी सोबत ठेवा, हलक्या वजनाचे फिकट रंगाचे पांढरे सैलसर कपडे वापरा, उन्हात चष्मा, छत्री, टोपी व पादत्राणे वापरा, ओलसर पडदे, वाळ्याचे आणि पंखा याचा घरीसुद्धा वापर करा. बऱ्याचदा प्रवासामध्ये टोपी किंवा उपरणं डोक्यावर घेताना बऱ्याच जणाला लाजल्यासारखं होतं, ते टाळलं पाहिजे आणि आपल्या डोक्याची आणि शरीराची काळजी घेणं अपेक्षित आहे. घरामध्ये सुद्धा कूलरच्या मदतीने घर थंड ठेवा, सनस्क्रीन क्रीम वापरा किंवा कोरफडीचा गर लावा, जलसंजीवनीचा वापर करा आणि शक्य त्यावेळा पाणी निश्चितपणे पीत चला. हे करू नका. कोणतं करू नका? कष्टाची कामे उन्हात करू नका. तीसुद्धा जास्त वेळपर्यंत अशी शेतात काम करण्यानं सुद्धा अनेकदा शेतकऱ्यांना त्याचा त्रास होतो. शक्यतो उन्हाच्या वेळेत तुम्ही झोपडीत थांबा, झाडाखाली थांबा किंवा गावात असाल तर घराबाहेर जाणे टाळा आणि खास करून लहान मुलाला पण बाहेर फिरू देऊ नका किंवा खेळू देऊ नका. पार्क केलेल्या वाहनात ठेवू नका. म्हणजे बऱ्याचदा लोक जीप, कार पार्क करतात आणि त्यामध्ये थांबतात, तसं थांबणं बरोबर नाही. गडद रंगाचे तंग तंग असलेले कपडे वापरू नका. मद्यपान, चहा, कॉफी ह्याचंसुद्धा प्रमाण नियंत्रित ठेवलेलं चांगलं. शीतपेय टाळा. खूप प्रथिनयुक्त आणि शिळे अन्न खाऊ नका. उन्हाच्या काळात भर दुपारी स्वयंपाक करणेसुद्धा टाळणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबतच उष्माघातासाठी अतिजोखमीचे जे घटक आहेत त्यामध्ये उन्हात बाहेर कष्टाची कामे करणारे लोक, त्यासोबतच वृद्ध व्यक्ती आणि लहान मुले, त्यानंतर मधुमेह, हृदयविकार, दारूचे व्यसन असणारे लोक आणि घट्ट कपडे घातलेले लोक किंवा घरदार नसलेले गरीब लोक, कारखान्यात ब्रॉयलरजवळ काम करणारे लोक किंवा गुऱ्हाळ्याच्या ठिकाणीसुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये उष्णतेच्या जवळ करणारे काम असे असलेले लोक किंवा याच संबंधाचे गंभीर स्वरूपाचे आजार असणाऱ्या लोकांनीसुद्धा उष्माघातासाठी अतिजोखमीचे घटक म्हणून आपल्याकडे बघून त्याची काळजी घेणं भाग आहे. प्रथम उपचार काय त्यासाठी? तर रुग्णास वातानुकूलित खोलीत ठेवावे अथवा हवेशीर खोलीत ठेवावे. खोलीत पंखे, कूलर असणं अपेक्षित आहे. त्यासोबतच रुग्णाचे तापमान खाली आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. रुग्णास थंड पाण्याने आंघोळ घालावी, जेणेकरून त्याच्या शरीराचं तापमान कंट्रोलमध्ये ठेवता येईल. त्यासोबतच अशा वेळा उष्माघाताची लक्षणं काय काय असू शकतात? किरकोळ त्रासात उष्णतेमुळे थकवा येणे, ताप येणे, शरीरावर रॅश उमटणे, हातापायाला गोळे येणे असं होऊ शकतं. शिवाय चक्कर येणे हे पण लक्षण आहे. आणि त्यासोबतच त्वचा कोरडी पडणे, बऱ्याचदा तोंड कोरडं पडणं हे पण होऊ शकतं. अनेकदा अचानक ताप येणं हे पण होऊ शकतं. त्यासोबतच डोकेदुखी, रक्तदाब, अस्वस्थता अशी लक्षणंसुद्धा उष्माघाताची दिसू शकतात. म्हणून आरोग्य विभागाने आपल्याला सगळ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. याचा वापर आपण करावा आणि शक्यतोवर तीव्र उन्हामध्ये बाहेर जाण्याचं टाळावं आणि त्यासोबतच आपली स्वतःची काळजी घ्यावी. ही आपणाला माहिती कशी वाटली बघा. जर माहिती छान वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.